हे बघा, सुंदर असा आपला चिकन मसाला तयार झाला आहे. वाटण न वाटता, आपण यामध्ये वाटण नाही घातलेलं आहे. नुसतं आपण कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट वापरून केलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तीन ते चार पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आपण आता यावरती आपल्याला चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे ना, त्यासाठी इथे मी अर्ध लिंबू घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता. पहिले आपण चिकनला लिंबू लावून घेऊया. आता इथे मी एक चमचा आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती इथे एक चमचा घेते. धने पावडर, गरम मसाला, थोडा आपलं लाल तिखट घरगुती, काश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ घेतलंय चवीनुसार, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. थोडासा अर्धा चमचा तेल घेतलेलं. सर्व मिक्स करून घेऊया आणि एक तासासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवूया. असं सर्व मॅरिनेट करून चिकन तुम्ही दुसऱ्या दिवशी पण करू शकता. तोपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता आपण एका तासासाठी हे साईडला ठेवून देऊया. हे बघा, इथे एक तास झालेला आहे. आपलं चिकन पण चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. आपण आता इथे मी इथे दोन मोठे चमचे तेल घेते. मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ता एक आहे, अख्खा होता तर तुकडे करून घेतले दोन, दोन लवंग आहेत, चार पाच काळी मिरी, एक मोठी वेलची, एक छोटी हिरवी वेलची, थोडा दालचिनीचा तुकडा आणि थोडं जिरं, शहाजिरं. आता इथे आपण तेलामध्ये सोडून घेऊया. इथे मी मोठ्या आकाराचे तीन चांगले कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. इथे आपण चिकन मसाला करणार आहोत, त्यासाठी इथे कांद्यांचं प्रमाण जरा जास्त घेतलंय, कारण मी यामध्ये वाटण नाही घालणार आहे. कांदा आपल्याला चांगला असा गुलाबी रंगावर शिजवून घ्यायचा आहे. इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या पण आपण कांद्याबरोबर चांगल्या असं परतून घेऊया. आता कांदा आपल्याला मऊ पडावा, लवकर शिजावा म्हणून इथे मी थोडा गॅस मीडियम करते. कांदा बघा असा छान असा आपला इथे मऊ पडलेला आहे आणि गुलाबी रंग पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालूया. टोमॅटो पण चांगला असा कांद्यामध्ये परतून घ्यायचा. इथे ही आलं लसूण पेस्ट आहे, त्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची पण थोडी बा वाटून घेतलेली आहे. तर इथे बघा अर्धा चमचा फक्त घेते, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना लावलं होतं ना आलं लसूण पेस्ट, म्हणून आता इथे मी अर्धा चमचाच घेतलेला आहे. आता ती पण पेस्ट चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची, तिचा कच्चेपणा जाईपर्यंत.
इथे चांगलं असं आपला कांदा, टोमॅटो, मिरची, आलं लसूण पेस्ट चांगली परतल्या गेलेली आहे. आपण मॅरिनेट करताना काही मसाले लावलेले होते ना, त्यामुळे आता थोडे कमी प्रमाणात घेतलेले आहेत. इथे बघा अर्धा चमचा मी लाल तिखट आपलं घरगुती आहे, हळद आहे, जिरा पावडर, धने पावडर, गरम म्हणजे चिकन मसाला आहे हा, आणि ही आहे काश्मीरी लाल पावडर म्हणजे कलरसाठी. तर आपण आता हे मसाले यामध्ये घालून घेऊया. असं चांगलं परतून घ्यायचं. कोथिंबीर पण घालतोय. हे बघा, कोथिंबीर अशी तेलात घातली का चव छान येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण पेस्ट वाटून घेतली होती ना, तर तेच पाणी मी इथे थोडंसं घालते. आता आपण हे मसाले चांगले दोन मिनिट शिजून घेऊया. त्यावर आता झाकण ठेवूया. दोन मिनिट झालेले आहे. बघ, मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे. हे बघा. आणि कसं आपण याची ग्रेव्ही पण होते ना, आपण वाटण तर काही घालणार नाहीये. चांगले आपले मसाले शिजले गेलेले आहेत. आपण इथे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालायचं आहे. आता चिकनला पाणी सुटेल ना, तर त्या चिकनला पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच आपल्याला चिकन शिजून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट आपण इथे चिकन शिजून घेणार आहोत. आता यावरती आपल्याला झाकण मारायचं आहे. आपण झाकण ठेवायचं आणि या झाकणावरती आपल्याला अर्धा ग्लास पाणी ठेवायचे. पंधरा ते वीस मिनिटांनीच उघडून बघूयात. इथे आपले चांगले वीस मिनिट झालेले आहे. चिकननी पण पाणी सोडलं आणि ताटामध्ये पाणी ठेवलं होतं ना, ते पण पाणी चिकनमध्ये पडतं. चिकन शिजायला वेळ लागत नाही, झटपट चिकन होऊन जातं. वीस मिनिट तर झालेले आहेत, अजून पाच मिनिट आपण जरा शिजून घेऊया. इथे आपलं चिकन छान असं तयार झालेलं आहे. कलर पण बघू शकता तुम्ही, छान असा आलेला आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये चिकन काढून घेऊया. झटपट आपलं इथे चिकन तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.